नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की दिव्यांगांसाठी एक खुशखबर आहे जी आहे तीच म्हणजे की माननीय bacchu Kadu आज यांची बैठक होती. मुख्यमंत्री महोदय आपल्यासोबत त्यांची 22 आपल्या दिव्यांगांना मागण्या होत्या, त्यापैकी आपल्याला 19 मागण्या ह्या मंजूर झालेल्या आहेत. त्या मागण्या कोणत्या आहेत मी तुम्हाला पूर्णपणे समजून सांगणार आहेत. पहिले तुम्ही ऐकून घ्या की आपलं जे रायगड येथील दिव्यांगांचं आंदोलनानंतर सह्याद्री अतिशय गृह मुंबई इथे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली दिव्यांगांच्या विविध मागणी बैठकी आयोजित करण्यात आलेली होती. आज होती 7 तारखेला. या मागण्या 22 पैकी आपल्याला 19 मागण्या ह्या पूर्ण झालेल्या आहेत. मागण्या खालीलप्रमाणे आहेत की त्या मागण्या कोणत्या आहेत तुम्हाला मी सांगणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला पुढे देखील मिळत राहतील. पहिली मागणी होती की 2016 मधला कलम 88 नुसार बजेटच्या 5% दिव्यांगांवर खर्च करणे अपेक्षित आहे, याकरिता तपासून अहवाल सादर करावा. 2 नंबरची मागणी आहे स्थानिक स्वराज्य संस्थेतील दिव्यांगांचा 5% निधी खर्च करत यांनी करिता हा निधी लेखा परीक्षणमध्ये घेतला जाणार. 3 नंबरची मागणी आहे दिव्यांग बचत गट व सहकारी संस्थेसाठी विशेष योजना आणखी जाणार आहे. त्यानंतर चौथी मागणी होती की दिव्यांगांना साहित्य वाटप करताना रोजगारयुक्त व रोजगारमुक्त साहित्य वाटप करण्यात यावे. त्यानंतर आहे 6वा नंबर आहे दिव्यांग रोजगार उद्योग व स्टॉल करिता स्वतंत्र धोरण आकारण्यात. त्यानंतर 7 नंबरची मागणी आहे नंबरचं अशा वर्कर ज्या अंगणवाडी मदतनीस, कोतवाल, पोलीस पाटील यांच्या भारतीय दिव्यांगांना अधिक 10 गुण दिले जाणार. 8 नंबरचा आहे की दिव्यांग विद्यापीठाऐवजी प्रत्येक विद्यापीठात दिव्यांगांच्या शिक्षणासाठी संशोधन केंद्र उभारले जाणार. त्यानंतर 9 नंबरचा मग बंदरांना 10वी नंतर उच्च शिक्षणाची व्यवस्था करून देण्यात येणार, तसेच त्यांना वाहन परवाना देण्यात येणार. त्यानंतरचा 10 नंबरचा अंध विद्यार्थ्यांसाठी सॉफ्टवेअर व अंधळमुक्त शिक्षणाची व्यवस्था करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानंतर 11 नंबरचा राज्यभर दिव्यांगांचा सर्वेची सुरुवात करण्यात आली आहे. म्हणजेच की आपल्या महाराष्ट्रात राज्यात जेवढे दिव्यांग आहे यांची सर्वे करायला आता आकडा निश्चित होईल, आपल्याला नंतर कळेल. 12 नंबरचा एकाच हाताखाली तालुका व जिल्ह्यातील दिव्यांग प्रमाणपत्र वाटप मोहीम सुरू करण्यात येणार आहे. त्यानंतर 13 नंबरचा जो फळबागेसाठी पेरणी व कापणीपर्यंत शेतकऱ्यांना स्वातंत्र्य योजना कशी अंमलबजावणी करता येऊ शकेल याकरिता पंजाबराव कृषी विद्यापीठातील निर्देश देण्यात आले. 14 नंबरचा जो आहे गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना शेतमजुरांना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला. लवकरच ही योजना लागू करण्यात येईल. त्यानंतर 15 नंबरचा शिवकालीन मावळ्यांच्या परिसरातील वंशजाकरिता योजना आखण्यात येईल. 16 नंबरचा दिव्यांग मानधनासाठी 6 महिन्याची मुदत मागणी आली.
मानधन वाढ नाही झाली तर आंदोलन करा असं सांगितलं की जो आपण दिव्यांग आहे त्यांना मानधनामध्ये वाढ करण्यात येणार आहे. जो मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या 6 महिन्याची मुदत दिलेली आहे. 6 महिने ते विचार करत मग आपल्याला वाढ देणार आहेत. पेन्शनची तो वाढ झालीच पाहिजे. माननीय bacchu Kadu भाऊ यांनी असे मोर्चा काढणार. त्यानंतरचा जो आहे बोगस म्हणजे बोनस दिव्यांगांवर 8 दिवसात कारवाई करण्याचे निर्देश येण्यात आले आहे. म्हणजे जो बोगस दिव्यांग असेल त्यांना कारवाई करावा. त्यानंतरचा 18 नंबरचा संजय गांधी निराधार मानधन याकरिता उत्पन्न मर्यादा 50,000 होती तर 2 लाख करण्यात यावी. यानंतर आंतरजातीय विवाहाप्रमाणे दिव्यांग अस्तित्वांग विवाह करिता 2.5 लाख रुपये निधी देण्यात यावे. म्हणजेच की जो पण दिव्यांग विवाह करतो त्याला 50,000 रुपये मानधन मिळते. पण यासाठी त्यांनी सांगितले की आम्ही 2.5 लाख रुपये करू. दिव्यांग व्यक्तीकरता स्वतंत्र घरकुल योजना करण्यात यावी. 20 नंबरचा जो आहे की 21 नंबरचा जो आहे यांना मयत दिव्यांगांना कर्जमाफीचा निर्णय घेण्यात यावा. यामध्ये 6 कोटीपेक्षा अधिकची कर्जमाफी झाली आहे. त्यानंतर 22 शेतकरी कर्जमाफी करिता नकार दिल्यामुळे कर्जमाफी करिता व दिव्यांगांना मानधन 6,000 करण्यासाठी महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येणार आहे. जेवढे पण दिव्यांग शेतकरी किंवा दिव्यांग व्यक्ती असतील त्यांना कर्जमाफी दिली व दिलेली नाही आहे किंवा दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन दिलेले नाही आहे. बाबर आंदोलन करून यामधले 22 मधले आपले 19 निर्णय हे मुख्यमंत्री महोदय यांनी मान्य केले आहे. तर ती ही खूप चांगली गोष्ट आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला पुढे देखील मिळत राहतील. धन्यवाद.